तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार स्वप्नाली सुभाष परबला सर्वांचं स्वागत करतो त्याच मराठी चॅनलवर युट्यूब चॅनल फक्त भटकंती. तर मित्र, आज राजापूर या ठिकाणी जबरदस्त भव्य दिव्य चिखल नांगरणी स्पर्धा संपन्न होते आणि या ठिकाणी मित्र गावठी आणि घाटी बैलजोड्या कशा पळतात या आपल्याला आज पाहायला मिळणार आहे.
रॉयल ग्रुप कोकणच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या गाड्या रॉयल ग्रुप कोकणच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेचं इथे दुसरं अतिशय सुंदर वेगाने बघा पळते कशी जोडी बघा.
तर मित्र, वळूया व्हिडिओमध्ये.
अतिशय सुंदर वेग धरलाय सावकारने, जागेवरती गोंडा टाकलाय. फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेग बघा, जबरदस्त वेगाने पळते बघा. काय सावकार पळतोय बघा. चंदर आणि सावकारची जोडी आहे, जबरदस्त पद्धतीने जोडी पळते बघा. अवधूत दादा रामाने अतिशय सुंदर वेगाने पळते जोडी बघा. जोडीचा बघा काय वेग लागलाय. जर जाकी टिकला तर गुलालात राहणार नक्की. फिरव फिरव फिरव, हे सुंदर घ्या. अतिशय सुंदर वेगाने पळतोय सुंदर बघा. शंभू आणि सुंदरची जोडी आहे, एक नामांकित जोडी आहे, एक नामांकित ड्रायव्हर आहे अनिकेत दादा गोपाळ. एक नामांकित जोडी पळते बघा, कशी सुंदर पद्धतीची जोडी पळते. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर वेगाने पळतोय. हानब्या बघा कसा पळतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. हे फिरो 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 फिरो, हे हौशाला घे, हौशाला घे. आता मात्र दुर्दैव जोडी बाद. सातिरे सातिरेकरांचा साज येतो. अतिशय सुंदर वेगाने पळते जोडी. महेश गुरव दादा पळवते. सोन्या आणि चित्तरची जोडी आहे. बाहेरचा बैल बघ बा काय जायचं म्हणतोय का, जाग्यावर गोंडा टाकला मात्र पुढे जाऊन थांबलाय. येऊ दे फिरव, जाऊन येणं गरजेचं आहे. जो पळतो त्याला कळतो चिखलात काय रग असते, चिखलात कसं पळावं लागतं. बोलणाऱ्याला कळत नाही, पळणाऱ्याला कळतं नेमकं काय चिखलात पळावं लागतं. हे मैदान पार करायला सुद्धा मर्दानगी ड्रायव्हरांचं काळीज असावं लागतं. महाराष्ट्राला गवसणी गाठली. तो टार्झन आणि बावऱ्याची जोडी. देवा गुरु पळतोय, अतिशय सुंदर वेगाने पळतोय. जोडीने बघा काय वेग घेतला, अतिशय सुंदर टार्झन आणि बावऱ्या. एवढ्या जबरदस्त जबरदस्त अतिशय सुंदर वेगाने पळतोय बघा. देवा गुरु अतिशय जोरदार पळतोय जोडी, अतिशय सुंदर.
अठरा झिरो
हे पळते, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळतोय अवधूत दादा रामाने. बघा काय कौशल्य बघा जॅकीचं. जय फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेगाने पळते. आता मात्र डबल टॉप टाकणं गरजेचं आहे. अवधूत दादा घाल शेपल हात घाल. अतिशय सुंदर वेग बघा, बैल थोडासा थांबल्यासारखा झालाय, मात्र अवधूत दादाचं प्रयत्न भरपूर चांगला दादा ड्रायव्हर आहे. एक परशा दादा नामांकित ड्रायव्हर बघा, बैल काय होतात तुफानी वेगाने पळताय. एक जबरदस्त वेगाचा बादशाह म्हणावा लागेल परशा दादा. अनेक मैदानाचा गुलालाचा मानकरी असेल असा हा परशा दादा. परशा दादा त्याचा नाव आहे. एक नामांकित बघा जोडी कशा पद्धतीने पळते, अतिशय सुंदर वेगाने पळते, जबरदस्त.
अठरा एकावन्न.
शॉर्टकट मारला ना त्याने.
दीपक दादा उपस्थित. ये सिद्धू, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर वेगाने बघा जाते तो. बाहेरच्या लगे, बाहेरच्या लगे. दुर्दैव जोडी
बाहेर बाहेर.
चार नंबरची जोडी चौदा चौदा सरकार गव्हाणे.
जोडी बाद. जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर वेगाने बघा काही बैलाने वेग धरलाय. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते. फिरो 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 फिरो, येऊ दे. आत्ताच अतिशय सुंदर वेगाने बघा, जबरदस्त वेगाने पळते बघा जोडी. जाताना धीम्या गतीने गेली, येताना थोडासा स्पीड वाढलाय. सोने आणि सरपंच अतिशय सुंदर पद्धतीने पळतोय. ये लडक्या, जाऊ दे. अतिशय सुंदर वेगाने पळते बघा जोडी. आज मात्र इथे छोट्या ड्रायव्हर नाहीये, आज ही जोडी पळतोय देवा गुरु. अतिशय सुंदर मला वाटते जाकी पडलाय, परंतु बैल बघा ज्या स्पीडने आहे त्या स्पीडने येतात. अतिशय सुंदर. शुभम जाऊ दे जोरात, अतिशय सुंदर वेगाने पळते बघा जोडी. सुंदर आणि शंकरची जोडी आहे, सोष्टे बंधूंची जोडी आहे. अतिशय सुंदर. फिरो फिरो फिरो, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर पद्धतीने फिरवली बघा जोडी. अतिशय सुंदर वेग धरला आता. सुंदर आणि शंकरची जोडी पळते. शाहूवाडी तालुक्यातून आलेली जोडी एक नामांकित अशी जोडी आहे. शुभम दादा ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर,
एकवीस.
अतिशय सुंदर वेगाने पळते बघा जोडी. अतिशय या अगोदर जोडी पळली अतिशय सुंदर. काय वेग आहे बघा, अतिशय सुंदर. फिरो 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 फिरो, ये देवा
नशीब. अरे रे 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 रे,
जाकी पडला दूर. सुंदर वेगाने पळते जोडी बघा. सर्जा आणि राजाची जोडी आहे. महाकाली प्रसाद अतिशय सुंदर. अनिकेत दादा जबरदस्त. बाहेरचा भाग कमी पडतोय, बाहेरच्या लगे, बाहेरच्या लगे. येऊ दे, फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेगाने. आता मात्र डबल टॉप टाकणं गरजेचं आहे. शेपल हात घालणं गरजेचं आहे. ये अनिकेत, येऊ दे जोरात. ये सर्जा लगे, सर्जा लगे. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते बघा. शुभम दादा जोडी पळतोय. सुंदर वेग आहे, अतिशय सुंदर वेगाने पळतोय. जोर दैव म्हणावं लागेल. शुभम दादा पडलाय. बघूया पुन्हा एकदा डुबकी किंग सारखा मात्र या ठिकाणी उठतोय का. सुंदर पद्धतीने पुन्हा एकदा जोडी हाणण्याचं काम करतोय. सुंदर आणि या ठिकाणी सोन्याची जोडी आहे. पहिला बघा जाकी पडलाय तरी सुद्धा बैला बघा कसे आले. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते. जोडी बघा काही वेगाने पळते बघा. सिद्धू दादा फिरो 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 फिरो, अतिशय सुंदर वेगाने आता मात्र फिर फिरते बघा जोडी. येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. सिद्धू दादा नामांकित असा ख्यातनामा असा ड्रायव्हर आहे. ये सिद्धू, तर येऊ दे, येऊ दे जोरात, येऊ दे. अतिशय सुंदर.
जोडी पळतोय. ये शिव अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते बघा, अतिशय सुंदर वेगाने पळतोय शुभम दादा. शुभम दादाचं बघा नाव लौकिक आहे. शुभम दादाने ह्या राजापूर तालुक्याचं नाव लौकिक केलं. ड्रायव्हर होणं सोपं नाही, बैलांच्या पाठी पळणं गरजेचं महत्वाचं आहे. ज्याच्या पायामध्ये रग आहे, ज्याच्या पायामध्ये धमक आहे, तो बैलांच्या पाठीमागे पळतो. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. सरपंचाला घे, सरपंचाला घे. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळवतोय परशा दादा. एक नामांकित असा ड्रायव्हर आहे. फिरव फिरव फिरव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. आता मात्र डबल टॉप टाकणं गरजेचं आहे. गुलालामध्ये यायचं असेल तर या ठिकाणी बावीस सत्तरच्या आतमध्ये येणं गरजेचं आहे. अतिशय सुंदर वेगाने पळते जोडी. माळेकरांची जोडी अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते. सिद्धू गोपाळ ड्रायव्हर अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते, जबरदस्त वेगाने पळते. सुंदर आणि रायफल. जाऊ दे जाऊ दे जोरात जाऊ दे, फिरव फिरव सिद्धू, येऊ दे जोरात, जबरदस्त, अतिशय सुंदर. हे रायफल लागे, ये सिद्धू, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. बावीस बेचाळीसच्या आतमध्ये येतो. ये सिद्धू, जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर वेगाने पळणारी जोडी आहे बघा. जबरदस्त वेग धरलाय तो त्याच्यामध्ये. अतिशय सुंदर वेगाने पळते. हरण्या आणि थैमानची जोडी आहे. ये थैमान, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. जबरदस्त वेग धरलाय बघा. ये सिद्धू, अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते. जोडी मालकाचं जोडी. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते बघा. जाग्यावर गोटा टाकलाय बैलानं. अतिशय सुंदर. दूर दैव. यानंतर पळणारी जोडी एकवीस नंबरला पळणारी जोडी श्री आई नवलाई देवी प्रसन्न देवदे गावकरकरांचा साज वजीर आणि रामा. परश्या अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते बघा. जबरदस्त वेग आहे. वजीर आणि रामाची जोडी पळते. जर आपल्याला गुलालामध्ये राहायचं असेल तर बावीस अठ्ठावीसच्या आतमध्ये येणं गरजेचं आहे. गॅसवर असलेली जोडी पवारांची जोडी आहे. दहावरती गॅसवरती असलेली जोडी बावीस होती. या ठिकाणी बावीसचा रेकॉर्ड ब्रेक होतोय का? अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळवते बघा. ही शाहूवाडी तालुक्यातील जोडी आहे, एक नामांकित जोडी आहे. अतिशय सुंदर. ये परश्या, फिरो फिरो फिरो. अतिशय सुंदर वेगाने, जबरदस्त वेगाने जोडी येते. अतिशय सुंदर वेगाने पळतोय तो शुभम आणि बादल. जबरदस्त वेग आहे, अतिशय सुंदर. आतापर्यंत मला वाटतं सात बारा मला वाटतं. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते बघा. परशा दादाची काही धमक आहे बघा. परशा दादाच्या पायामध्ये काही रग आहे बघा. ज्याच्या पायामध्ये रग आहे, ज्याच्या पायामध्ये धमक आहे, तो नक्की यशस्वी होतो. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळतोय. ये परश्या, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते. गणे आणि सोन्याची जोडी आहे बघूया. जबरदस्त, अतिशय सुंदर, जबरदस्त. ते मालकाचं जोडी चालतं.
एकवीस बावन्न.